नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. महिला व बालविकासाने नुकतेच संरक्षण अधिकाऱ्याची जाहिरात जी आहे तर ती पब्लिश केलेली आहे. तसं तर फॉर्म फिलिंग जे आहे तर ते आठ डिसेंबरपासून सुरू होत आहे, बट आपल्याला एवढं कळलंय की आठ तारखेला कन्फर्म आहे की जाहिरात येणार आहे आणि सतरा पदांसाठी ही जाहिरात असणार आहे, हे सुद्धा त्याच्यामध्ये नमूद आहे. पदाचं नाव जे असणार आहे तर लक्षात घ्या, पदाचं नाव जे आहे संरक्षण अधिकारी, संरक्षक अधिकारी हे असं या पदाचं नाव असणार आहे. तर सातव्या वेतनानुसार तुम्हाला पेमेंट दिलेलं आहे. गट क चं हे पद आहे. ऑनलाईन पद्धतीने तुमची फॉर्म फिलिंग आणि त्यासोबतच तुमची परीक्षा पण होईल. सगळ्यात महत्त्वाचं बघा, इथं डिसेंबरला तुमचा हे डिसेंबरची नोटिफिकेशन आहे किंवा डिसेंबरमध्ये जाहिरात येते म्हणून खूप जास्त चान्सेस आहेत, नाईन्टी पर्सेंट चान्सेस आहेत की टी सी एस तुमचा पेपर घेईल, कारण की टी सी एसचं डिसेंबरनंतर कॉन्ट्रॅक्ट संपतंय ना, तर टी सी एस घेईल आणि पंचवीस पंचवीसचं तुमचं पॅटर्न असेल, पंचवीस पंचवीस आणि पंचवीसचं पॅटर्न असेल, ज्याच्यामध्ये पंचवीसला जी के, पंचवीसला मॅथ्स किंवा रिझनिंग किंवा फक्त रिझनिंग असेल, इंग्रजी आणि मराठी अशा पद्धतीने पंचवीस पंचवीसचं पॅटर्न असेल. कारण की कोणती टेक्निकल बाब इथं नाही सांगितली किंवा टेक्निकल संबंधी काहीच सांगितलेलं नाहीये, लक्षात घ्या. आणि म्हणून असा पेपर असेल आणि टी सी एस पेपर घेईल आणि शंभर टक्के जाहिरात येणार आहे आठ तारखेला. बघा, तर मी आत्ता हा व्हिडिओ का घेऊन आले, जाहिरात तर मॅडम आठ तारखेला येणार आहे. बघा, आठ तारखेला जाहिरात येईल तेव्हा तुम्ही अभ्यास चालू केला तर तुम्हाला पण माहिती आहे सिलेक्शन व्हायला किती वेळ लागतो, किती मेहनत लागते आणि किती अभ्यास लागतो. जाहिरात आल्यावर अभ्यास सुरू कराल तर मग किती अभ्यास होतो तुम्हाला बी माहिती. कधी पण जेव्हा तुम्ही आधीपासून अभ्यास चालू ठेवता आणि तुमच्याकडे एक होप्स आहेत, तुमच्याकडे एक आशा आहे की बाबा जाहिरात येणार आहे, म्हणूनच आजचा व्हिडिओ मी तुम्हाला एवढा लवकर इथं सांगते किंवा तुमच्यासमोर एवढा लवकर घेऊन आले की आठ तारखेला जाहिरात येते, तुम्ही तयार आहात का, तर तुमची तयारी चालू करा हे सांगण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ. जाहिराती आपल्याला बघायला मिळणार आहेत, कधी छोट्या कधी मोठ्या, कधी छोट्या कधी मोठ्या, पण तुम्ही तयार आहात का, तर तुमची तयारी चालूच ठेवायची आहे. जी कोणती जाहिरात येईल त्याच्यात आपलं काय करायचं, एक पद फिक्स करायचंय. त्यानंतर तुमचं कोणतं अजून एक ड्रीम पोस्ट असेल, क्लास वन ऑफिसरचं कोणताही याच्यातलं असेल तर त्याची तयारी करायची. पण सध्याला आपल्या सगळ्यांना एक नोकरी गरजेची आहे, तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का, म्हणूनच एवढा लवकर हा व्हिडिओ घेऊन आली. आठ तारखेपासून फॉर्म फिलिंग आहे डिसेंबरच्या, बट आज आपल्याला हे नोटिफिकेशन कळालं की बाबा सतरा जागांची जाहिरात आहे लवकरात लवकर पाईपलाईनमध्ये, तर तुम्ही तयारी चालू करा. पॅटर्न असं असणार आहे, चान्सेस आहेत की टी सी एस घेईल. जी के जी एस बद्दल आपण नंतर लेक्चर चालू करूया. Thank you so much.